जिथे काही सोयी नव्हत्या, जाण्यासाठी रस्ते नव्हते, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स नव्हत्या, गटर लाईन्स नव्हत्या, कुठे कुठे तर दिवे नव्हते, ही सगळं कामं केली. चार वर्षापासून आमदार आहे मी. माझ्या मतदारसंघामध्ये गोरेवाडा असेल, झिंगाबाई टाकळी असेल, अनधिकृत लेआउट तिकडले ताबा असेल, जिथे काही सोयी नव्हत्या, जाण्यासाठी रस्ते नव्हते, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स नव्हत्या, गटर लाईन्स नव्हत्या, कुठे कुठे तर दिवे नव्हते, ही सगळं कामं केली. गार्डन डेव्हलप केले, तिथले समाज मंदिरं डेव्हलप केले. मी बेसिकमध्ये गेलो. मला जी सामान्य जनता जिथे राहते त्याच्या मूलभूत गरजा कशा पूर्ण होतील. माझ्या मतदारसंघामध्ये मी साडेचार वर्षाआधी लढलो तेव्हा अनेक जागी रस्ते नव्हते, अनेक जागी गटर लाईन्स पंचवीस तीस वर्षाच्या रोजचा त्यांचा प्रॉब्लेम होता आणि त्या सगळ्या मी केल्या. मी शंभर टक्के केल्या नाही म्हणणार, परंतु साठ टक्के कामं केलेले आहे. वीस टक्के कामं पाईपलाईनमध्ये आहे, म्हणजे ही आचारसंहिता झाल्यावर ते होणार आहे. आणि एका प्रकारे जो ज्या भागात रहिवासी क्षेत्र आहे त्या भागातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न मी केला.